नमस्कार मी प्रतीक्षा आपलं स्वागत असलेले व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर प्रसारित करून बदनामी करून तुमच्या तुमच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करू व तुमचे राजकीय कारकीर्द संपून टाकू अशी धमकी देऊन दोन महिलांसह कथित पत्रकार इस्माईल दर यांनी उर्फ भैया बॉक्सर याने माझ्या आमदाराला एक कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी केल्याची घटना घडली आहे या संदर्भात माझ्या आमदाराने कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याची नोंद केली आहे सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर कोतवाली पोलिसांनी तत्काळ तपासणी एका या कथित पत्रकाराला ताब्यात यावेळी कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलिस निरीक्षक प्रता प्रताप दराडे यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की खंडणी तसेच वसुली संदर्भात कोणाबाबतही तक्रार असल्यास बिनदिक्कतपणे पोलिसांशी संपर्क साधून फिर्याद द्यावी Uh, कोतवाली पोलीस स्टेशन जिल्हा अहमदनगर या ठिकाणी काल रात्री माजी आमदार साहेब यांनी येऊन तक्रार दिली की त्यांना एक महिला आणि एक पत्रकार इस्माईल दुर्रानी उत्तर भैया बॉक्सर हे त्यांच्याकडे आमदार साहेबांचे असलेले व्हिडिओ आहेत असे खोटे सांगून त्यांचं राजकीय करिअर बर्बाद करू अशी धमकी देऊन एक करोड लाखाची मागणी करत आहे खंडणीची अशी फिर्याद दिल्याने प्रथमदर्शीने आपण माहिती घेऊन गुन्हा नोंद केला भादवी कलम तीनशे चौऱ्याऐंशी तीनशे पंच्याऐंशी तीनशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे आणि गुन्ह्याचं गांभीर्या लक्षात घेऊन तात्काळ यातील आपण पत्रकार्याला अटक केलेली आहे आज सकाळी त्या महिलेला अटक केलेली आहे आणि याच्यामध्ये त्यांना आज रोजी आपण मान्य न्यायालयात पोलीस रिमांडसाठी हजर केलेलं आहे मी आपल्या चॅनलमार्फत आवाहन करतो सर्वांना की अशा पद्धतीने कोणाला या लोकांनी एक्स्ट्रॅक्शन किंवा खंडी मागितली असेल तर नक्की अहमदनगर पोलीस कोतवाली पोलिसांना संपर्क करा आपण कायदेशीर कारवाई करू याच्या याच्यामध्ये आणखी एक महिलेचं नाव निष्पन्न होत आहे फिर्यादीमध्ये पण ते नाव आहे परंतु कोण आहे त्याचा तपास आता गुन्ह्यामध्ये केला जाईल त्यानुसार आणि कोणी त्यांना मदत केली होती का आणि हा ट्रॅप होता का ह्या बाबत पण पोलीस तपास करीत आहेत पोलीस कस्टडी आपल्याला बऱ्याच गोष्टी त्यात क्लिअर होत्या प्रतिनिधी मुंतजीर शेख डीएनए मराठी अहमदनगर